काल परवा एक बातमी पाहिली, दुपारपासून नुसत्या ते मीम पाहून हसण्यात गेला. कारण होतं स्टंटमॅन laxman hake आणि गुणरत्न सदावर्ते ह्या दोघांनाही झेड प्लस सुरक्षा मिळाली म्हणते. म्हणजे सरकारला नेमकं काय अपेक्षित काय आहे हेच कळणं गेलंय. येडपटांना झेड प्लस <laughs> काय करणार. असो, मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर महाज्योतीच्या मागण्या घेऊन काही विद्यार्थी जलसमाधी आंदोलन करत होते. त्यात ह्यो स्वयंघोषित गोंडस झाकणझुल्या बाळ ते गेलं, काय कुटाणा केला त्याचं त्यालाच माहीत, पण पोलिसांनी पार कोपर घासेपर्यंत फरफटत नेऊन हाता पायाला धरून उचलून ते टमटम मध्ये आदर नेऊन फेकलं. जलसमाधीची जेल समाधी होता होता वाचली. काल परवा फॉर्च्युनर मध्ये फिरायचे महाराज आज टमटम मध्ये कोंबडं होऊन बसलेत, पण इज्जत मात्र पूर्ण रस्त्यावर विसरून आले. कोणी म्हणते केसाचा गंगावन पल्ला, कोणी म्हणते वडापाव पल्ला, म्हणजे कराय गेला गणपती झाला मारुती. मला एक सांगा, ते विद्यार्थी आहेत, स्वतःच्या स्टंटसाठी त्यांचं फ्युचर धोक्यात घालून काय मिळवणार? बरं ते काय अजित पवारचे पोर होते का? नाही. मग पाण्यात उतरलेल्या त्या सर्व विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल झाले आहे. एखाद्या विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल होणं म्हणजे त्याचं शैक्षणिक वर्षाचं नुकसान, मायबापाचं आर्थिक नुकसान. आता हे सगळं कोण भरून काढणार? ह्या बिनलाजाची भूमिका चुकीची आहे. कुठंच दम पडत नाही. उपोषण करते, वडापाव खाते, हॉटेलात जाऊन हडकं फोडते, फ्लॅट घेते, जाणारे येणाऱ्याचे झेंडे फाडते, नंतर मग रॅल्या काढते, गर्दी जमत नाही म्हणून स्वतः स्वतःच्या गाड्याच्या काचा फोडून घेते, निवडणुकीत पैसे घेते, एकटाच दाबून टाकते, ड्रायव्हरचा पगार बुडवते, चक्कीवाल्याचे पैसे दाबते, दोस्ताच्या गाडीत फक्त पन्नासचं पेट्रोल टाकते, दिवस मावळला की याचा खवळते, भुजबळाकडून बक्षीसमध्ये गाडी घेते, बायकोचे कागदपत्र लावते आणि समाजानं दिली म्हणून बोंब ठोकते. अरे एवढं बार झवणीचं आहे की बच्चू कडूच्या ते शेतकऱ्यांसाठी केलेल्या त्या उपोषण आंदोलनाला भेट द्यायची म्हणून त्यांनाच डिझेलचे पैसे मागते. बघा अवकात, अवकात ग्रामपंचायत मेंबर व्हायची नाही आणि मले राज्याचा गृहमंत्री नसता मग ते अर्थमंत्री करा म्हणते. जरांगे पाटलांची कॉपी करून करून थकला, सगळं उरफाटच व्हायलं, म्हणून आता ते दादा पादाच्या मागे लागला. ते झालं. आता काल मराठा समाजाची आंतरवलीत बैठक पार पडली काल परवा. फोटो व्हिडिओ पाहून याचा पुन्हा कोंब उसळला. म्हणे मी पण पुण्यात बैठक घेतो. पुण्यात काऊन? वाडी गोदरीत घे. मित्रांनो सांगतो, पहिल्यांदा वाडी गोदरीत आंदोलन करायचं म्हणून वरून पैसे आणले. हा, तिथं लोकांना कमिटमेंट केली की तुम्हाला पण देतो, पण कोणाला रुपया दिला नाही. हा, ह्याच्या संपर्कात असलेल्या प्रत्येक ओबीसी बांधवांना ह्यांनी गंडवलंय, सहकारी पण सोबत राहिले नाही आणि आता ह्याला वाडी गोदरीत कुत्रं पण विचारत नाही, उभं पण करत नाही कोणी. मीटिंग घ्यायचं तर दूर, हा फक्त एक सोबत असतंय ते काळतोंड्या, त्याला काही नाही, त्याला फक्त कॅमेऱ्यात यायचं असते, बाकी काही झाट कळत नाही. असो. आणि पाटलांनी एकोणतीस जूनची ती बैठक गावाबाहेर घ्यायचं ठरू लागले होते पाटील, तर आंतरवालीतल्या लोकांनी दादांना विनंती केली आणि आग्रह केला की बैठक इथंच आमच्या गावात आंतरवलीतच घ्या. हा असतो प्रामाणिकपणातला आणि कॉपीतला फरक. कर बे आंदोलन कर, उपोषण कर, होऊ द्या ना समाजाचा काहीतरी फायदा. एक तरी विद्यार्थ्यांना फायदा झाला का तू या उपोषणानं?
उलट जरांगे पाटलांमुळे दोन वर्षात लाखो नोंदी निघाल्या, प्रमाणपत्र निघाले, पंचवीस हजाराच्या वर पोरांना ओबीसीतून नोकऱ्या लागल्या, ऍडमिशन झाल्यात ओबीसीतून. तुझ्या आंदोलनाचा तुझ्या समाजाला किंवा ओबीसींना एक टक्का पण फायदा झाला का? नाही. नेत्यांना फायदा होईल असं वाटलं, पण ते पण थोबाडावर पडले. भावांनो, यांनी विधानसभेत माळशिरसमध्ये स्वतःच्या जातीच्या उमेदवाराला सुद्धा पैसे मागितले, दिले नाही म्हणून भाजपच्या उमेदवाराचं काम केलं, ज्याचं काम केलं ते बी थोबाडावर पडलं. असं आहे हे दाडपायाचं. आता तर गाडीचा हप्ता जवळ आला की हा आलाच मीडियावर समजा, काय तरी बडबड करत सुटाच. ओबीसी बांधवांनो, रुपाली ठोंबरेंनी काही पुरावे समोर आणले. त्यात कसं सरळ सरळ हा हाके महाज्योतीसाठी निधी मागायचं नाटक करून ह्याला त्याला शिव्या घालून ओबीसी विद्यार्थ्यांना लुटतो आणि खंडणीखोरांना वाचवतो. कोणत्या जातीत जन्माला येणं हे आपल्या हातात नाही, पण ज्या जातीत जन्मालो ना त्याचं सोनं करणं हे आपल्या हातात आहे. प्रत्येक जातीतले काही लोक नीच आणि हरामीच असतात. अशा प्रत्येक जातीतल्या नीच आणि हरामी लोक ठेचून काढणं हे आपलं पहिलं कर्तव्य असलं पाहिजे. SARTHI, BARTI, महाज्योती, टार्टी या शासकीय संस्थांमध्ये शेकडो कोटींचा घोटाळा झाला. हे laxman hake महाज्योतीला निधी विद्यार्थ्यांसाठी मागताय की खंडणी वसुलीसाठी? खंडणी वसुलीच्या रॅकेटमधून जवळच्या माणसाला वाचवण्यासाठी हाके महाज्योतीच्या निधीच्या विषयावर आरोप करताय. फुले, शाहू, आंबेडकरांच्या नावानं बहुजनांची पोरं उच्च शिक्षित व्हावी म्हणून या संस्थांची निर्मिती करण्यात आली होती. परंतु आज या संस्था खंडणीखोरांचा आणि मुठभर क्लासेसवाल्यांचा कायमचा अड्डा झालेला आहे कमवायचा. आणि हे प्रकरण आपण सर्वांनी लावून धरणं अत्यंत गरजेचं आहे. महाज्योतीनं या प्रकरणाची चौकशी सुरू केलेली आहे, परंतु इतर संस्था याची चौकशी का करत नाही? कोणाला वाचवण्याचा प्रयत्न होत आहे? महाज्योतीच्या अधिकाऱ्यांनी नागपूरमधील बजाज नगर पोलीस स्टेशनला खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. ज्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे ना, तो महेश घरबुडे हा laxman हाकेचा खंडणी वसुलीच्या रॅकेटचा राईट हँड आहे. आणि ही जर माहिती जर तुम्हाला खोटी वाटत असेल ना, तर पुण्यातल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना विचारून तुम्ही त्याची खात्री करून घेऊ शकता. त्या घरबुडेवर हा गुन्हा नोंद होऊ नये म्हणून laxman हाकेने स्वतः प्रयत्न केले. समाजाच्या नावानं दबाव गट निर्माण करून खंडणी वसुलीचे हे रॅकेट आपल्यापर्यंत पोहोचू नये म्हणून laxman hake महाज्योतीच्या निधीचा विषय उकरून काढत आहे. मागच्या चार वर्षापासून laxman हाकेच्या सगळ्या पत्रकार परिषदा बुक करण्याचं काम जर कोण करत असेल तर हे खंडणीखोर महेश घरबुडे करायचा. याची पण जर तुम्हाला खात्री करून घ्यायची असेल तर पुण्यातील पत्रकार भवनचे सीसीटीव्ही फुटेज चेक करा. तसंच तुम्ही पत्रकारांना पण विचारू शकता. ओबीसी मंत्री अतुल सावे हे जातीसाठी laxman hake यांना वाचवण्यासाठी महेश घरबुडेला वाचवत आहेत. ते मागे तुम्हाला आठवत असेल, संभाजीनगर इथं झालेलं ते वाल्मिक कराडच्या समर्थनात एक आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनासाठी या खंडणी वसुलीतून जमा केलेला पैसा वापरण्यात आला. अरे, आम्ही कोण्याही जातीला किंवा कोण्याही प्रवर्गाला टार्गेट करत नाही. या खंडणी टोळीमध्ये सर्व समाजातील खंडणीखोर सामील आहे आणि या सर्वांची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे.
छगन भुजबळचे राईट हँड आणि समता परिषदेचे उपाध्यक्ष असलेल्या तसंच महाज्योतीचे माजी संचालक असलेल्या दिवाकर गमे यांनी या वरील विषयी शासकीय संस्थांमध्ये भ्रष्टाचार होत असल्याची तक्रार मुख्यमंत्र्याला केलेली आहे आणि त्यामुळं शासनाने याची देखील गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. खंडणी टोळीचा मुख्य आरोपी महेश घरबुडे हा laxman hake यांच्यासाठी वसुली करत होता. वाडीगोद्रीच्या आंदोलनातून जून महिन्यामध्ये हाच घरबुडे कायम laxman hake याच्या सोबत होता आणि त्याचबरोबर दोन हजार चोवीस मध्ये ट्रायडंट हॉटेलमध्ये laxman hake यांच्यासोबत या घरबुडेना अनेक लोकांसोबत मीटिंगा घडवून आणलेल्या आहेत. वाटल्यास तुम्ही आणि महेश घरबुडे आणि त्याच्या टोळीचे ट्रायडंट हॉटेलचे बिल हे वाल्मिक कराडनं भरले होते. ट्रायडंट हॉटेलचे जुलै दोन हजार चोवीस महिन्यातील पहिल्या पंधरा दिवसातील सगळे फुटेज पोलिसांनी ताब्यात घेणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांना केलेल्या तक्रारीमध्ये महेश घरबुडे आणि त्याच्या खंडणी टोळीमुळे ओबीसी मुली शिक्षणापासून हॉस्टेलच्या बाहेर देखील पडू शकत नाही असं सांगितलं आहे विद्यार्थ्यांनी. आज या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या खंडणी वसूल करणाऱ्या टोळ्या शिक्षणापासून दूर ठेवत आहे विद्यार्थ्यांना. एखाद्या मुलीवर अत्याचार व्हायची वाट बघत आहेत का हे सगळे? अरे आरोपींवर लवकरात लवकर कारवाई करून अटक करणे गरजेचं आहे. SARTHI, BARTI, महाज्योती, टार्टी, अमृत या शासकीय संस्थांच्या माध्यमातून प्रशिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी वरील खंडणीच्या प्रकरणाची आणि विद्यार्थ्यांना या खंडणीच्या टोळ्यापासून होत असलेल्या त्रासाची तक्रार मुख्यमंत्र्यांना आणि त्याच्यापेक्षा वरील शासकीय संस्थांना केल्यानंतर महाज्योती या संस्थेने या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमली आहे आणि ह्या समितीवर सुद्धा मोठ्या प्रमाणावर दबाव आणला जात आहे असं या समितीतले लोक सांगतात. आता या संस्थांमधील जर भ्रष्टाचार संपवायचा असेल ना आणि या खंडणीखोरांचा बंदोबस्त करायचा असेल तर या सर्व प्रकरणाची एस I T विशेष पोलीस पथक नेमून डी I G दर्जाच्या अधिकाऱ्याची प्रमुख नेमणूक करून ही तपासणी होणं गरजेचं आहे. या खंडणी प्रकरणात laxman हाकेची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. ओबीसींच्या नावावर दलाली करणारा हा स्वतःच ओबीसी विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपवर डल्ला मारण्याचं काम करतो. या हाकेसारख्या नीच लोकांचा खरा चेहरा ओबीसी बांधवांसमोर येणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त खास करून आपल्या ओबीसी बांधवांपर्यंत पोहोचवा. तर अशा ओबीसी ओबीसी करून ओबीसींना गंडवणाऱ्या या हाकेनी तिकडे पक्षाचं काम करावं, कोणा कोणाला उरावर घ्यायचं ते घेऊन नाचावं, आम्हाला काय देणं घेणं नाही. पण जर बेट्या तू मनोज जरांगे पाटील आणि आमच्या आंदोलनाशी जर खोड करून जाती जातीत भांडण लावायचं काम केलं ना तर लक्षात ठेव बेट्या, एवढं मुंबईचं एक दादा म्हणलेत म्हणून मराठी शांततेत घेताय, पण ते एकदा झालं ना की तुला हाबडा दाखवणार म्हणजे दाखवणार. शब्द आहे आपला, नाही घोळसू घोळसू फोटो काढला ना तर नाव लावणार नाही. हा, अजित पवारच्या कार्यकर्त्यांनी हातात बांगड्या घातल्या असतील, आम्ही नाही. त्यामुळं लायकीत राहायचं. भावांनो, आज व्हिडिओमध्ये इतकंच. आपलं चॅनल पहिले सबस्क्राईब करून ठेवा, बेल बटन सुद्धा दाबा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.